ज्ञानप्रकाश विद्यालय धनज खुर्दच्या पायल तिडकेचे बळीराजाची अवस्था दर्शणारे स्वतंत्र दिनीचे प्रभावशाली भाषण. आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अशोकराव उपाध्ये कारंजा लाड यांनी दिलेल्या माहितीनुसार खेड्यात प्रतिभावंत विद्यार्थी शिकत नाहीत ही बाब खोटी ठरवत कारंजा तालुक्यातील धनज खुर्द येथील वर्ग 9वीत माणिकराव टेकाडे ज्ञानप्रकाश विद्यालयातील कुमारी पायल दिगंबर तिडके हिचे शेतकऱ्याची स्थिती दर्शवणारे स्वातंत्र्य दिनाचे प्रभावशाली भाषणाने दर्शवले. व्यासपीठावरील मान्यवर व उपस्थितांनी बारकाईने लक्षपूर्वक तिचे भाषण ऐकून खरंच खेड्यात असूनही अजूनही प्रतिभावंत मुले आहेत अशी प्रतिक्रिया देत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणाऱ्या शिक्षकांचे कौतुक केले. निमित्त होते स्वातंत्र्य दिनाचे. आपण स्वतंत्र भारतात असून सर्वांचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याकडे मायबाप सरकारचे लक्ष असावे हा विषय तिने निवडला. तिच्या भाषणाने उपस्थितात एकच चर्चा होती की खेड्यातही प्रतिभावंत विद्यार्थी आहेत. खूप महागड्या फीस असणाऱ्या शाळेत आपली मुले शिकवण्याऐवजी आपली शाळा लौकिक प्राप्त गुणवत्ता पूर्ण करून गावातील शाळा जगवावी. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक जावरकर सर तथा सहयोगी अध्यापक नितीन सावरकर सर अभिनंदनास पात्र आहेत. शाळेचे व्यवस्थापन त्यांना साथ देतात, हेही चांगली जमेची बाजू आहे. गावचे माजी सरपंच प्रल्हाद पाटील टेकाडे यांनी पायलचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. या प्रसंगी व्यासपीठावर मनोहरराव बगले, प्रमोद टेकाडे, मधुकरराव टेकाडे यांच्यासह प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते.
आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जी याच गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, माझं नाव कुमारी पायल दिगंबर तिडके. जसं की आपल्या सर्वांना माहीतच आहे की आज 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिवस. स्वातंत्र्याचं पर्व अनेक शब्दातही सांगता येणार नाही एवढं मोठं. मला असं वाटलं की स्वातंत्र्य दिनी भारताबद्दल तर सर्व कोणीच बोलतात, पण आपण याच भारतातल्या, या भारतातच नव्हे तर अख्ख्या जगाचं पोट भरणाऱ्या माझ्या त्या शेतकरी बापावर बोलावं, या जगाच्या पोशिंद्यावर बोलावं, म्हणून मी हा विषय निवडला. काळ्या मातीतून पीक म्हणतात आणि आज दोन वेळचं पोटही भरू शकत नाही अशा त्या माझ्या शेतकरी बापाला या उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. ना आक्रोश करता मिळणाऱ्या वेतनाला सत्व वेतन म्हणतात. आक्रोश, आत्महत्या, संप करून मिळणाऱ्या गाजर स्वरूपी बक्षिसालाच कर्जमाफी म्हणतात, कर्जमाफी म्हणतात. सिगारेट, तंबाखू, दारू विकणारा तो करोडपती आणि या अख्ख्या जगाचं पोट भरणारा तो गरीब शेतकरी. भारताला जर खरंच शेतकरी जगवायचा असेल ना तर त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल. मराठवाड्यातील देवगिरीवरती राजा रामदेवरायांची सत्ता होती तेव्हा तीन तीन मजली श्रीमंती वाडे आणि देवगिरीतून सोन्याचा धूर निघत होता, कारण शेती उद्योगात महाराष्ट्र आघाडीवर होता.
शेती आणि शेतकरीच एक क्षेत्र आहे की ज्यामध्ये बोगसगिरी, बेमानी आणि लबाडी चालत नाही. त्यामध्ये चालतं ते फक्त आणि फक्त कष्टच कष्ट. आणि हे कष्ट करून सुद्धा याचं फळ निसर्गावर अवलंबून असतं. निसर्ग जर कोपला तर काही काही कुटुंबांवर भयानक अशी परिस्थिती निर्माण होते आणि याच परिस्थितीच्या आणि नैराश्याच्या आहारी जाऊन काही काही शेतकरी आत्महत्या करून बसतात. तुम्ही शेतात तर गेलेच असाल ना? समजा तुमच्याकडे 500 रुपयाची नोट आहे आणि ती 500 रुपयाची नोट त्या काळ्या मातीमध्ये कुठेतरी हरवली आहे. तुम्ही ती खूप शोधली तरी ती तुम्हाला सापडलीच नाही, तर तुम्ही रात्री झोपताना सुद्धा विचार कराल की अरे रे, माझे पैसे हरवले. मग विचार करा, माझा शेतकरी बाप एवढे महागडे महागडे बियाणे या काळ्या मातीमध्ये असाच त्या निसर्गाच्या आशेवर पेरून देतो. कधी कधी ते पीक डौलदार होतं चांगला पाऊस झाल्यामुळे, पण कधी कधी काय होतं माहीत आहे? पाऊस होतच नाही किंवा मग अति पावसामुळे ते पीक दडपल्या जातं. शेतकऱ्याचा विचार करत असताना मला ते जगद्गुरु तुकोबा राय आठवत आहे, ज्यांनी शेतकऱ्याच्या कर्जाच्या वह्या इंद्रायणी डोहात बुडवून शेतकऱ्याच्या डोक्यावरचा कर्जाचा ताण दूर केला. तेव्हा मला या भारतामध्ये शेतकऱ्याची जाणीव करणारा महामानव मला दिसला. शेतकऱ्याचा विचार करत असताना मला ते महात्मा फुले आठवत आहे, ज्यांनी शेतकऱ्याचा सूर लिहून या जगाला शेतकऱ्याच्या दुःखाची जाणीव करून दिली. एक वेळचा आपल्याला महागडे कपडे, मोठी गाडी, मोठा बंगला हे सर्व काही नसेल तर चालेल, पण अन्न हे मात्र आपल्याला लागतं. जरी भारताने विज्ञानामध्ये खूप प्रगती केली असली तरी विज्ञान आपलं पोट भरणार नाही. पोट भरण्यासाठी लागतो तो म्हणजे शेतकरी. आज शाळेत पोरांना विचारलं, बाबांनो तुम्हाला काय व्हायचं आहे, तर डॉक्टरचा मुलगा म्हणतो मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियरचा मुलगा म्हणतो मला इंजिनियर व्हायचं आहे, वकिलाचा मुलगा म्हणतो मला वकील व्हायचं आहे. पण याच महान महाराष्ट्रातील एका शेतकऱ्याचा मुलगा आपल्या छातीवर हात ठेवून म्हणत नाही की मला शेतकरी व्हायचं आहे. हीच का 70% कृषीप्रधान असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची गाथा? हेच का कष्टपैलू असणाऱ्या अष्टपैलू शेतकऱ्याचे व्यक्तिमत्व? सूर म्हणतो साथ दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे. अंधाराच्या, दुष्काळाच्या, दारिद्र्याच्या खाईत अडकलेल्या शेतकऱ्यांना बाप्पा फक्त तुझ्या मदतीचा हात दे, बाप्पा फक्त तुझ्या मदतीचा हात दे. हे शेतकऱ्यांना तुम्हाला सांगते, तुम्हाला तुमचे हक्क मिळत नसेल, तुम्हाला तुमचे अधिकार मिळत नसेल तर तुम्ही शासनाला तुमचे हक्क मागू शकता, तुम्ही शासनाला तुमचे प्रश्न विचारू शकता. तुम्ही निराश कशाला होता? तुम्ही आत्महत्या कशाला करता? तुम्ही शासनाला तुमचे प्रश्न विचारा ना, तुम्ही तुमचे हक्क मागा ना. शेतकऱ्याचं महत्त्व तुम्हाला सांगते. प्रत्येक शेतकऱ्याने जर ठरवलं की यावर्षी पीक पिकवायचंच नाही किंवा मग पिकवलेलं पीक मार्केटमध्ये विकायला न्यायचं नाही, तर काय होईल माहीत आहे? हे संपूर्ण जग उपाशी मरेल. पण असं काही होतच नाही हो, कारण माहीत आहे शेतकऱ्यांमध्ये एकता नाही. एकता असली ना तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्याच्या हक्कासाठी आता लावू प्राणाला प्राण, शेतकऱ्याच्या हक्कासाठी आता लावू प्राणाला प्राण. शेवटी जाता जाता तुमच्या पुढे शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित असलेली कविता सादर करते. शेतकऱ्याचं बाई जिनं, शेतकऱ्याचं बाई जिनं, जगा आभाळ वेगळं, वाटेच्या कडेला जसं लोळतं पानभड. शेतकऱ्याचं बाई घर, शेतकऱ्याचं बाई घर, सदा आवर आवर, किती लिपन छापलं तरी फाटकीचं चादर.
शेतकऱ्याची बाई लेक, शेतकऱ्याची बाई लेक सदा रडती पडती, शेतकऱ्यासाठी रोज नवे निरोप धाडती. शेतकऱ्याचं बाई पोरं, शेतकऱ्याचं बाई पोरं शाळेमधील हुशार हुशार, सावकाराच्या पैशापायी बाबू तू आता शाळा सोड बाबू.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.